माननीय राजेशजी रिकामे साहेब यांना विनंती करील यांना विनंती करील की आपलं मनोगत थोडक्यात अगदी व्यक्त करावं.
रानभाज्या महोत्सवासाठी उपस्थित आमचे मार्गदर्शक आणि आपल्या वाडे तालुक्याच्या नव्हे तर आपल्या महाराष्ट्राचे कृषीभूषण अनिल दादा, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित शेतकरी बंधू भगिनींनो, खरं तर आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल प्रथम आपले मनपूर्वक आभार. रानभाज्या म्हटलं तर आता आपल्या नळगे एका शेतकऱ्याने सुंदर अशी आपल्याला माहिती दिली. मी रानभाज्यांचाच वेडा आहे. आता त्यांनी जे करडूची भाजी सांगितली साहेब, मला गेली दहा वर्ष किडनी स्टोन होता, पण तिथून मी आपल्या पावसानंतर जी करडू निघते ती करडूचा मी माझ्या आहारामध्ये एक दिवसाआड रोज सेवन करतो. गेली माझी धर्मपत्नी कंटाळली ती भाजी करून, पण मी शेतावर गेलो की ती भाजी रोज घेऊन येतो आणि एक दिवसाआड ती भाजी खातो. मी आनंदाने सांगेन की माझा किडनी स्टोन दवाखान्यात न जाता बरा झाला. हे रानभाज्यांचं खरोखर एक खूप मोठं आपल्याला एक ऋतुमानानुसार, आपल्या निसर्ग चक्रानुसार आपल्याला हा आहारामध्ये एक आरोग्य प्रतिकार शक्ती म्हणून या रानभाज्यांचा आपण नक्कीच उपयोग करतो, वाड वडिलांपासून करत आलो. परंतु आता मगाशी प्रास्ताविकमध्ये साहेबांनी सांगितलं त्याचं संवर्धन करणं, ते बियांचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. आता साहेबांनी शेवल्यांची उल्लेख केला, शेवल्यांचा सुद्धा शेवली ही एक भाजी अशी आहे की ती फक्त आपल्याला पावसाळ्यापूर्वी मिळते, त्याच्यानंतर ती आपल्याला मिळत नाही. पण आम्ही असे एक शेतकरी पाहतो की आम्ही असे बघतो की आम्ही पावसाळ्यामध्ये जेव्हा ती शेवली येते तेव्हा आम्ही किमान पाच ते दहा हजारची शेवली खरेदी करून ती सुकवून ती आज आम्ही वर्षभर वापरतो, कारण ती आमच्या माळकरी लोकांचा एक अतिउत्कृष्ट असा भाजीतला एक भाजी आहे, कारण ती आम्हाला आठवड्यातून एक लागते. हे मुद्दा म्हणून मी तुम्हाला सांगितलं, मी जास्त काही सांगत नाही, पण आपल्या रानभाज्यांना, कारण जास्त काही मला आधीच संयोजकांनी सांगितलं दोन मिनिटं, आम्हाला बोलायची सवय आहे एक तास, पण या दोन मिनिटात कसं आवडतं ते मी आवडतं घेतो. परंतु जाता जाता मी या रानभाज्यांचा महोत्सव आणि आपले आरोग्य, कारण आरोग्य म्हणजे धनसंपदा, आपलं आरोग्य आपण जर टिकवलं नाही, कारण आता सध्या तर तुम्ही फास्ट फूड बघितलंय, बर्गर पिझ्झा काय ते काय ते नावं चायनीज, त्याच्यामध्ये आपल्या पूर्ण आहारावर त्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम झालेला आहे. मी या आरोग्यासंदर्भात सांगतो की हे आपलं जे शरीर आहे हे आपल्या परमात्म्याचं घर आहे, आणि ते जर आपण निरोगी ठेवलं नाही तर तो परमात्मा आपल्याला सोडून जाणारा सध्या आपण बघतोय. अचानक आज बोलत होतो मी, इथं आज बोलतोय, घरी गेलो मी निघून गेलो, काय तर आपल्या आत्म्याला, आपला जो शरीरामध्ये आपला आत्मा स्थान वा-, वास करतोय, त्याला जर आपलं शरीर हे आपलं घर जर नीटनेटकं नसेल, जर त्याला हजारो रोगांनी तो जर बाधित असेल तर त्या परमात्म्याने त्या शरीरामध्ये का वास करावा? या संदर्भात तुम्हाला मी एक छोटीशी बोधकथा सांगतो आणि माझी विषय संपवतो, कारण जास्त बोलण्यात मजा नाही. तर असाच एक धन दांडगा श्रीमंत गणधंद असा एका मानवानं एक सुंदर असा बंगला बनवला, महाल बनवला. महाल बनवला, आपल्या सर्व आप्तेष्टांना, आपल्या मित्र परिवारांना सर्वांना आमंत्रित केलं. सगळे सोयरे, घराची वास्तुशांती झाली, पाहुण्यांचा यथोचित सन्मान झाला. सन्मान झाल्यानंतर रात्री त्या मालकानं सर्व यथासांग सांग पडल्यानंतर आपल्या बेडमध्ये बेडवर जाऊन तो निवारा घेतला, झोपी गेला. झोपी गेल्यानंतर ही एक बोधकथा आहे. झोपी गेल्यानंतर त्याला एक आवाज आला, अरे हे मानवा उठ, माझी जाण्याची वेळ झाली. त्याला वाटलं मला कोण आवाज देतो. त्यांनी पुन्हा बघितलं, मला आवाज येतो. पुन्हा त्याला आवाज आला, अरे मानवा दुर्लक्ष करू नको, उठ, मी तुला सोडून चाललोय. मग त्याने म्हटलं, तू कोण? अरे मी तुझ्या शरीरात राहणारा आत्मा, मी तुला सोडून चाललोय. अरे असं कसं होईल? मी आजच माझ्या घराची वास्तुशांती केली, मी करोड रुपये करून खर्च करून मी बंगला बांधला, माझ्या मुलांना इथे राहायचं, मला इथे काही दिवस काढायचे. नाही नाही, तू चुकतोस. तू जो बंगला बनवला हा तुझ्याकरता, तुझ्या कुटुंबाकरता, पण अरे मानवा माझ्याकरता काय? तू जो बंगला बनवला, जो बनवला तू तुझ्याकरता, तुझ्या नातलगांकरता, तुझ्या मुलांसाठी. पण मी तुझ्या घरामध्ये राहतोय, माझं काय? तू तुझं शरीर म्हणजे माझं घर, तुझं घर तू नीटनेटकं बनवलंस, त्याला करोड रुपये खर्च केलंस, पण माझ्या घराचं काय? अरे या माझ्या घराला आज पन्नास व्याधी चढल्या, ब्लड प्रेशर आहे, किडनी स्टोन आहे, डायबिटीस आहे, लकवा मारला. मग मी ह्या तुझ्या आजाराने जर्जर झालेल्या या शरीरामध्ये मी नाही राहू शकत. तू आता तुझं इथे ठेव ही बंगलावाडी आणि मला या तुझ्या शरीरातून मी आता निघून जातोय. आणि त्या क्षणी तो आत्मा त्या शरीररूपी देहाला सोडून निघून गेला. तात्पर्य असं आहे की आपण किती गगंत संपत्ती कमवा, काही करा, जर आपलं आरोग्य चांगलं नसेल तर त्या संपत्तीला आणि याला काय उपयोग आहे? म्हणून आपण आता करोना काळात बघितलं, आजार कोणाकडे धावला? माझ्या गो-, डोंगर दऱ्या कपाऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांकडे तर करोना गेलाच नाही. तुम्ही असं उदाहरण दाखवा की माझ्या द-, दऱ्या कपाऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांनी कोणाकडे करोना जर आला असेल तर त्यांनी मला दाखवा.
ही एक एक महत्वाचं बोधकथा आहे आणि निसर्गाकडनं घेण्याचं आहे, पण आपण ते घेत नाही, म्हणून आपल्याला हा प्रसंग वेळ आहे. जास्त काही बोलत नाही. जे काही मला संधी मिळाली त्याबद्दल मी मान्यवरांचं आणि आयोजकांचं, कृषी विभागाचं, कारण हे कृषी विभाग नेहमीच आमच्यावर प्रेम करत आहे, तसंच आमच्यावर प्रेम करत राहावं. मी जाता जाता एक विनंती करतो आमच्या बांगर साहेबांनी आणि या कृषी अधिकाऱ्यांनी, मी जेव्हा माझी स्वतःची फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार केली, खूप खूप त्रास झाला, खूप दगदग झाली, परंतु या सर्व कृषी टीमने मला खरोखर चांगली सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुमचा मनस्वी ऋणी आहे. आणि असेच आम्हाला संधी देत जा, कारण आम्ही संधी साधू आहोत. अशी संधी मिळाली तर संधीचं नक्कीच आम्ही सोने करून घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. धन्यवाद.